निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नाशिक महापालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांसाठी 4 सदस्यीय प्रारूप प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. सन 2011च्या लोकसंख्येनुसार 122 सदस्य संख्या कायम राहिली असून 4 सदस्यीय प्रभाग पद्धत आणि प्रभाग रचनेच्या प्रक्रियेत कुठलाही बदल न झाल्यानं 2017च्या निवडणुकीप्रमाणेच प्रभाग रचना जैसे थे राहिली आहे. राज्य शासनानं जारी केलेल्या सुधारित कार्यक्रमानुसार या प्रभाग रचनेवर 4 सप्टेंबरपर्यंत हरकती आणि सूचना मांडता येणार आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. लक्ष्मण, नाशिक पालिकेची प्रभाग रचना जाहीर झालेली आहे आणि त्या प्रभाग रचनेमध्ये मोठे असे फारसे काही बदल नाही आहेत, काय अपडेट?
प्राजक्ता, खरं तर मोठ्या प्रमाणात ज्या प्रतीक्षा ज्या प्रभाग रचनेची होती ती प्रारूप प्रभाग रचना जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही प्रारूप प्रभाग रचना जी आहे ती 2017ची जी निवडणूक झालेली होती नाशिक महानगरपालिकेची, अगदी त्याच पद्धतीची ही प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रभागामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल जो आहे तो करण्यात आलेला नाही आहे. एकूण 31 प्रभाग नाशिक महानगरपालिकेत असणार आहे. त्यापैकी 29 प्रभागांमध्ये 4 सदस्यीय पद्धत असणार आहे, तर 2 प्रभाग जे आहे ते लोकसंख्येच्या अनुषंगानं त्या ठिकाणी 3 सदस्य असणार आहे. अशा पद्धतीची रचना आहे. जवळपास 122 लोकप्रतिनिधी अर्थात 122 नगरसेवक या नवीन प्रभाग रचनेनुसार असणार आहे. माझ्या मागच्या बाजूला जर आपण दृश्यांमध्ये बघितलं तर ही अशा पद्धतीची प्रभाग रचना या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीनं ही प्रभाग रचना करण्यात आलेली आहे ती जर पद्धत बघितली तर नदी नाले असतील किंवा नॅशनल हायवे असतील यांना जोडून किंवा यांना ब्रेक करून कुठल्याही प्रकारची प्रभाग रचना करण्यात आलेली नाही. ज्या पद्धतीनं 2017ला प्रभाग रचना करण्यात आलेली होती त्याच पद्धतीची प्रभाग रचना जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि एकूणच जर आपण बघितलं तर जी 2011ची जी लोकसंख्या होती 2011च्या लोकसंख्येचा यामध्ये हे प्रस्तावित करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने 122 सदस्य संख्या यामध्ये कायम असणार आहे. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये फेरफार झालेला आहे. नाशिक महानगरपालिकेची जी भौगोलिक आता प्रभाग रचना जाहीर करण्यात आलेली आहे त्यामध्ये सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या मनाच्या मनाप्रमाणे काही वॉर्डची निर्मिती करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे जे आरोप प्रत्यारोप केले जात होते त्याला मात्र आता पूर्णविराम मिळालेला आहे, कारण 2017ची जी प्रभाग रचना होती अगदी त्याच पद्धतीची प्रभाग रचना या ठिकाणी करण्यात आली. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा बदल या प्रभाग रचनेमध्ये करण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर साधारणतः एका प्रभागामध्ये जो 4 सदस्यांचा प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये साधारणतः 45 ते 55 हजार इथपर्यंत लोकसंख्या असणार आहे आणि एका प्रभागामध्ये 4 सदस्य असणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा टप्पा असेल तो म्हणजे आरक्षण सोडतीचा. ज्यावेळेला आरक्षण सोडत होईल, चिठ्ठी पद्धतीने होईल, त्यानंतरच खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या बाबी ज्या आहेत त्या समोर येतील. मात्र ज्या गोष्टीची खऱ्या अर्थानं प्रतीक्षा होती, प्रभाग रचनेची प्रतीक्षा होती, ज्यावरती आरोप प्रत्यारोप केले जात होते, विरोधकांकडनं वेगवेगळ्या प्रकारचे दावे केले जात होते की प्रभाग रचना अधिकाऱ्यांना हाताशी धरून बदलली जाते, वेगवेगळ्या प्रभागांची मोडतोड केली जाते, सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधींना सोयीची होईल अशा पद्धतीची प्रभाग रचना केली जाते, असे जे काही आरोप केले जात होते त्याला या सगळ्या घटनेने पूर्णविराम मिळालेला आहे आणि नाशिक महानगरपालिकेची प्रभाग रचना ही 4 सदस्यांची असणार आहे. साधारणतः एका प्रभागामध्ये 45 ते 50 हजार इतकी लोकसंख्या असणार आहे आणि अशा पद्धती रचना अंतिम करण्यात आलेली आहे. प्राजक्ता.
ठीक आहे लक्ष्मण, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.